नमस्कार मैत्रिणींनो, संगीता क्रिएशन्समध्ये तुमचं खूप खूप मनपूर्वक स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. आता मी जे मार्किंग केलेलं आहे हा आहे ड्रेस आणि ड्रेससाठी आपण गळ्याचं कटिंग कसं करायचं, गळा कसा शिवायचा ते पाहणार आहोत. इथे मी गळा रुंदी घेताना कॅनव्हास आहे, कॅनव्हासच्या बंद बाजूकडून गळा रुंदी टाकायची आहे. तर इथे मी 3 इंच गळा रुंदी घेतलेली आहे. गळा खोली तुम्ही तुमच्या चॉईसनुसार तुम्हाला जेवढी घ्यायची आहे त्यापेक्षा अर्धा इंच मार्जिन जास्त घ्यायचं, कारण ते शिलाई मार्जिनमध्ये ॲड होतं. म्हणजे तयार आता मला 7 इंच गळा हवा असेल तर 7.5 इंच असं मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि आता हा जो बॉक्स आहे खालच्या बाजूने पण मी 3 इंचावरतीच मार्किंग केलेला आहे. वरती जेवढी गळा रुंदी घेतली आहे तेवढीच खाली पण घेतली आहे. त्यानंतर हा बॉक्स तयार केला आहे. वरून शोल्डरच्या बाजूकडून खाली 3 इंचावर एक मार्क केलं आहे, ते आतल्या बाजूने गळ्याच्या आणि या पद्धतीने मार्किंग करून घेतले. आता इथं सिंपल असा मटका गळ्याचं मार्किंग करायचं आहे आपल्याला, खूप डीप नाही कारण हा blouse चा गळा नाही, ड्रेसचा गळा आहे आणि त्यासाठी मटक्याचा या पद्धतीने आकार तुम्ही द्या, अगदी सुंदर दिसतो हा गळा. तर मी पाहिलं असेल इथं मटका गळ्याचा आकार दिला आहे. त्यानंतर बाजूला 1-1 इंचाचं मार्जिन घेऊन मग हा आकार देऊन घ्यायचा आहे, त्यामुळे कापड आपल्याला जोडता येईल. तर हे अशा पद्धतीने 1-1 इंचाचं मार्किंग करून घेत आहे आणि एक्स्ट्राचं जे काही कॅनव्हास आहे ते कट करून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे हवं तर अर्धा इंचही ठेवू शकता, म्हणजे जे मार्जिन बाजूला ठेवलेलं आहे ते अर्धा इंचही ठेवू शकता. आता मधला गळा मी कट करणार नाही, ते डायरेक्ट मी अस्तरवर करणार आहे. आता दुसऱ्या बाजूनही मी हे डार्क करून घेते, कारण शिलाई करताना अगदी त्याच मार्किंगवरती शिलाई मारता येईल आणि गळ्याचा आकार चेंज होणार नाही. तुम्ही जर नवीन असाल तर तुम्ही या पद्धतीने दोन्ही साईडनं मार्किंग वठवून घ्या, म्हणजे तुम्ही शिलाई करताना कन्फ्यूज होणार नाही आणि गळ्याचा आकार चेंज होणार नाही. तर आता मार्किंग करून झाल्यानंतर जे अस्तर आहे ना त्या अस्तरला घ्यायचं आहे आणि त्या अस्तरही जो आपण कॅनव्हासचा आकार कट केलेला आहे त्या आकाराप्रमाणेच कट करून घ्यायचा आहे. फक्त अस्तर थोडं 1/4 इंच कॅनव्हासपेक्षा थोडं जास्त घ्यायचं आहे, कारण ते नंतर फोल्ड करून घ्यायचं आहे. आता इथे फोल्ड करण्याच्या अगोदर हे जे अस्तर आहे याला छोटे छोटे कट द्यायचे आहेत. त्याने काय होईल की छोटे छोटे कट दिल्यामुळे अस्तर अगदी व्यवस्थित फोल्ड होईल आणि शिलाई करतानाही सोपं पडेल. तर हे अशा पद्धतीने अगदी कापड दुमडत दुमडत अस्तर शिवून घ्यायचं आहे. तुम्ही हवं तर प्रेस करूनही चिटकूनही घेऊ शकता, पण प्रेस केलेलं नंतर निघून जाण्याची शक्यता असते किंवा हात शिलाई करण्याची गरज पडते, त्यामुळे मी इथं व्यवस्थित अति शिलाईच मारून घेतलेली आहे.
आता वरच्या बाजूने एक्स्ट्राचं कापड आहे ते मी ते कट करून घेते. त्यानंतर आपण इथं जे ड्रेस आहे तो घ्यायचा आहे, त्याला सेंटरला व्यवस्थित मार्किंग करून घ्यायचं आहे, कारण आपल्याला गळा सेंटरपासून जोडायचा आहे. तर सेंटरला मार्किंग केल्यानंतर आपण अगोदर ऑलरेडी ड्रेसला सेंटरला कट दिलेला आहे आणि जो गळ्याचा आकार आहे त्यालाही कट दिलेला आहे. त्याच पद्धतीने कॅनव्हास आहे, त्या कॅनव्हासलाही सेंटरला आणि जिथे गळ्याचा आकार आहे तिथे कट देऊन घ्यायचा आहे. एकदा व्यवस्थित मार्किंग सेंटरलाच आहे की नाही चेक करायचं. बऱ्याच वेळा काय होतं की जो आकार आहे गळा थोडासा इकडं तिकडं सरकतो, म्हणून अगदी व्यवस्थित चेक करायचा आहे आणि मगच गळा शिलाई करून घ्यायचा आहे. तर हे अशा पद्धतीने ड्रेस अगदी व्यवस्थित ठेवलेला आहे आणि सेंटरला अगदी व्यवस्थित मार्किंग करून घेतलेलं आहे. त्यानंतर हा पाहिजे तर तुम्ही आधी आखून घेऊ शकता. आता घ्यायचा आहे कॅनव्हास, बरोबर सेंटर पॉईंटला ठेवायचा आहे जोडून. त्यानंतर तुम्ही इथे पिन लावून घेऊ शकता किंवा अगदी सुरुवातीला सेंटरला एक 5 नंबरची शिलाई मारूनही घेऊ शकता, त्यामुळे कॅनव्हास इकडे तिकडे सरकणार नाही. तर मी इथे आधी पिनच लावून घेते, शिलाई नाही मारणार मी. तुम्ही हवं तर शिलाई मारू शकता. मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की मी सेंटरला शिलाई पण मारते, पण आता मी इथे फक्त पिन लावून व्यवस्थित जोडून घेते आणि त्यानंतर करणार आहे शिलाई. तर जसं मार्किंग आहे बरोबर त्या मार्किंगवरती मी ही शिलाई मारत आहे. शिलाई मारताना अगदी व्यवस्थित काळजीपूर्वक मारायची, कमी जास्त होऊ द्यायची नाही, नाहीतर गळ्याचा आकार पूर्णपणे चेंज होऊ शकतो. तर हे पहा, जसं मी अगदी आकार दिलेला आहे चॉकने त्याच आकारावरती शिलाई मारत आहे. आता हे जे पिन आहे ते काढून घ्यायचे आहेत आणि 1/4 इंच मार्जिन सोडून मग कॅनव्हास कट करायचा आहे. त्यामुळे काय होतं की आपण ज्यावेळेस कॅनव्हास फोल्ड करतो तो साईडला छोटे छोटे कट देता येतात, म्हणजे एक्स्ट्राचं मार्जिन सोडलेलं असेल तर, आणि अस्तर इझिली फोल्ड होतं. आणि अगदी जवळून कटिंग केलं तर जो सिलाईचा धागा असतो तोही कधीकधी निघण्याची शक्यता असते, म्हणजे शिलाईचा धागासुद्धा लूज होऊ शकतो. तर पहा इथे मी बरोबर अगदी छोटे छोटे असे तिरके कट दिलेले आहे, जसं की तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे असे तिरके कट द्यायचे, सरळ कट न देता तिरके कट द्यायचे आहे. आणि मग हे जे कॅनव्हास आहे हा पूर्णपणे आतमध्ये फोल्ड करून घ्यायचा आहे. आणि इथं सुद्धा कॅनव्हास फोल्ड केल्यानंतर तुम्ही इस्त्री करून साईडला हात शिलाई करू शकता किंवा अगदी दाबटीपही मारू शकता. आता मी इथे गळ्याला लेस लावणार आहे, त्यामुळे मी इथं दाबटीपच देणार आहे. अस्तरला फोल्ड करून एकदम गळ्याच्या कडेवरती दाबटीप अगदी फिनिशिंगसह घ्यायची आहे, नाहीतर अस्तर किंवा मेन blouse चं ते सॉरी ड्रेसचं कापड आहे ते गोळा होणार नाही याची काळजी घेऊन मग अगदी सावकाश शिलाई मारायची आहे. या पद्धतीने तुम्ही कुठल्याही ड्रेसच्या गळ्याचं आकाराचं कटिंग करू शकता आणि याच पद्धतीने अगदी कॅनव्हासवरती कटिंग करून अशाच पद्धतीने अस्तर जोडून तुम्ही ड्रेसचा कुठलाही गळा शिवू शकता. तर ड्रेसचा गळा शिवताना सगळ्यात महत्त्वाच्या टिप्स म्हणजे गळ्याचा आकार व्यवस्थित आला पाहिजे. 2 नंबरची टीप म्हणजे अगदी सेंटरला गळ्याचा सेंटर पॉईंट, कॅनव्हासचा सेंटर पॉईंट आला पाहिजे. आणि तिसरी महत्त्वाची पॉईंट म्हणजे फिनिशिंग. गळ्याची फिनिशिंग ज्यावेळेस तुम्ही अस्तर कटिंग करून आतमध्ये फोल्ड करताल ती फिनिशिंगही खूप महत्त्वाची आहे. या पद्धतीने 2-3 टिप्स जर तुम्ही वापरून गळ्याचं स्टिचिंग केलं तर खूप छान गळा बसतो आणि शोल्डरही उतरत नाही. तर आता दाब टीप तर गळ्यावरती दिलेली आहे. त्यानंतर इथे आपण blouse ला नॉड लावणार आहोत, कारण मटका गळा आहे आणि नॉडशिवाय तर मटका गळा अपूर्णच आहे. तर मी आता इथे ड्रेस आहे त्याला नॉड ड्रेसच्याच कपड्याची बनवलेली आहे, ती आपण इथे व्यवस्थित लावून घ्यायची आहे. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने सुंदर असं मटका गळ्याचं कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे.